बघा, जर पाच माणसं आठ स्त्रिया एक काम तीस दिवसात संपवतात आणि तेच काम जर चार माणसं सात स्त्रिया छत्तीस दिवसात संपवतात तर दहा माणसं चौतीस स्त्रिया यांना ते काम संपवण्यास किती दिवस लागतील असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, इथं माणूस म्हणजे मॅन, त्यासाठी चलपद यम वापरा. स्त्री म्हणजे वुमेन साठी चलपद डब्ल्यू वापरायचं. लक्ष द्या, इथं पाच माणसं म्हणजे पाच यम अधिक आठ डब्ल्यू. पाच माणसं आठ स्त्रिया ते काम किती दिवसात करतात? तीस दिवसात. हे समीकरण एक. आता तेच काम चार माणसं सात स्त्रिया छत्तीस दिवसात म्हणजे चार माणसं सात स्त्रिया म्हणजे सात डब्ल्यू छत्तीस दिवसात करतात. हे झालं समीकरण दोन. हे समीकरण इथं मांडलं म्हणजे तुमच्या सगळ्या लक्षात येईल. हे गुणीला घ्या तीस, समोर बराबर चिन्ह, चार यम अधिक सात डब्ल्यू त्याला गुणीला छत्तीस. आता बघा, तीस आणि छत्तीसला संक्षिप्त रूप द्यायचं ते कसं? सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस. परत एकदा पाच यम अधिक आठ डब्ल्यू त्याच्या बाहेर हे पाच गुणीला चार यम अधिक सात डब्ल्यू बाहेर सहा गुणीला पाच कंसातील पदाला सहा कंसातील पदाला गुणीला गुणाकार करून घ्या. पाच पाच पंचवीस यम अधिक पाच आठ चाळीस डब्ल्यू, सहा चूक चोवीस यम अधिक साही सात बेचाळीस डब्ल्यू. आता लेकरांनो, पंचवीस यम कडे येताना चोवीस यम वजा स्वरूपात, बेचाळीस डब्ल्यू कडे जाताना चाळीस डब्ल्यू वजा स्वरूपात. ही वजाबाकी एक यम, ही वजाबाकी दोन डब्ल्यू. यमला एकटं करा, दोन डब्ल्यू कड जाताना एक भागीला, आता यम कडे येताना डब्ल्यू भागीला समोर दोन आणि एक. हे त्यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर, कार्यक्षमता गुणोत्तर मात्र कसं तर प्रतिदिन.
हे कार्यक्षमता गुणोत्तर प्रतिदिन. आता एक काम झालं, एकूण काम किंवा कामाचे एकूण भाग किती याचा शोध घ्यायचा कसा सर? समीकरण एक इथं मांडा, जसं की पाच एम अधिक आठ डब्ल्यू त्याच्यासोबत गुणिला हे तीस आहे. समीकरण एक लक्ष द्या, हे इथं बरोबर तीस समोर आपण गुणिला तीस मांडलं. ओके, आता एम डब्ल्यू या ठिकाणी आपल्याला त्यांची मिळालेली प्रतिदिन कार्यक्षमता किंवा कार्यक्षमतेचं गुणोत्तर मांडायचं. जसं की पाच गुणिला एम, पाच एम सोबत गुणिला एम ची कार्यक्षमतेचं गुणोत्तर दोन अधिक आठ गुणिला डब्ल्यू म्हणजे एक, हा कंस बंद करा, समोर गुणिला तीस, पाच दोन्ही दहा अधिक आठ एक आठ, कंस बंद, समोर तीस गुणिला अठरा कंसात, समोर तीस गुणिला अठरा सोबत तीस गुणिला अठरा त्रि चोपन्न, त्यावर शून्य. हे आहे लेकरांनो एकूण काम. लक्ष द्या, आता हे काम दहा माणसं चौतीस स्त्रिया किती दिवसात पूर्ण करतील? आता दहा माणसं, दुसरा एक प्रश्न असा की दहा माणसं म्हणजे दहा एम आणि चौतीस स्त्रिया म्हणजे चौतीस डब्ल्यू यांचं एका दिवसाचं काम किती, याचा सुद्धा शोध घेता येतो. एम डब्ल्यू दोनास एक, हे गुणोत्तर एम डब्ल्यूच्या ठिकाणी मांडा, दहा गुणिला एम म्हणजे दोन अधिक चौतीस गुणिला डब्ल्यू म्हणजे एक, अर्थात दहा दोन्ही वीस अधिक चौतीस एक चौतीस, ही बेरीज चोपन्न भाग. हे दहा माणसं आणि चौतीस स्त्रिया यांचं प्रतिदिन काम आम्हाला मिळालं प्रति दिवसाचं. हे दहा माणसं चौतीस स्त्रिया ते काम ज्या कामाचे एकूण भाग पाचशे चाळीस आहेत, किती दिवसात पूर्ण करतील? पाचशे चाळीस हे कामाचे एकूण भाग भागीला या दहा माणसं चौतीस स्त्रियांची प्रतिदिन कार्यक्षमता किती हो? चोपन्न भाग. लक्ष द्या, हा भाग गेला सर दहा न, म्हणजे दहा दिवस. हे या प्रश्नाचं उत्तर. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला जास्त महत्व असते, लक्ष द्या. त्यामुळं सराव या गोष्टीकडे विशेष लक्ष द्या. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर अर्थात दहा माणसं चौतीस स्त्रिया यांना ते काम संपवण्यास किती दिवस लागतील सर? दहा दिवस. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.